शाळेतून परतणाऱ्या चिमुकल्यावर काळाचा घाला, भिलवडीत डंपरखाली चिरडून विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू. शाळेतून घरी परतत असलेल्या सात वर्षीय चिमुकल्यावर डंपर अंगावरून गेल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. ही हृदयद्रावक घटना आज सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास भिलवडीच्या सरळी पुलाजवळ घडली. या अपघातानंतर डंपर चालक फरार झाला असून पोलीस अधिक तपास करत आहेत. राज वैभव पवार, वय सहा, राहणार भिलवडी असं मृत बालकाचं नाव आहे. तो भिलवडी येथील एका खाजगी मराठी प्राथमिक शाळेत पहिलीमध्ये शिकत होता. शाळा सुटल्यानंतर तो घरी परतत असताना माळवाडीहून भिलवडीकडे येणाऱ्या डंपर क्रमांक एम एच दहा ए डब्ल्यू सत्त्याण्णव एकोणतीस चालकाचा ताबा सुटला आणि थेट डंपर सरळी पुलाजवळ राजवर्धनच्या अंगावरून गेला. या भीषण अपघातात त्याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर इनामुल सुतार यांनी गंभीर जखमी अवस्थेतील राजवर्धनला तातडीने रुग्णालयात नेलं, मात्र डॉक्टरांनी तपासणीअंती त्याला मृत घोषित केले. या घटनेने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून निष्पाप बालकाच्या मृत्यूने भिलवडी गावात शोककळा पसरली आहे. अपघातानंतर चालक घटनास्थळावरून फरार झाला असून भिलवडी पोलीस ठाण्याचे अधिकारी अधिक तपास करीत आहेत.
सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.